सांडग्यांपासून फक्त भाजीच बनवत असणार तर हा पदार्थसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. नाश्त्यासाठी खा किंवा रात्रीचे जेवण म्हणून चविष्ट होतो. एक वाटी मी इथे सांडगे घेतलेत, त्यामध्ये पाणी घालायचं. सांडगे भिजतील इतपत यामध्ये पाणी घालायचं. एक वाटीसाठी मी इथे एक वाटी आणि वरती अजून थोडंसं पाणी घालून हे सांडगे भिजवून घ्यायचे. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्येच सांडगे व्यवस्थित भिजतात. तोवर आता एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं, ओवा टाकून मिक्सरला बारीक वाटून हे वाटण तयार करून घ्यायचं. आता 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले. अगदी झटपट आणि कमी वेळात हा नाश्ता बनवून तयार होतो. एक 15 मिनिटामध्ये बघा सांडगे छान भिजलेत. जर तुम्ही हाताने तोडून सांडगे बनवत असणार तर त्याला भिजण्यासाठी अजून 5-1 मिनटं जास्त लागू शकतात. जर तुमच्याजवळ वेळ कमी असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये म्हणजे कोमट पाण्यातसुद्धा हे सांडगे भिजवून घेऊ शकतात. आता 2 वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलंय, यात भिजवून घेतलेले सांडगे घालायचे. हे बघा छान ते व्यवस्थित भिजले. आता ते यामध्ये टाकून घ्यायचे. यातच आता बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला लगेचच पाणी घालायचं नाही. यात आता काही मसाले टाकून घेऊयात. लाल मिरची पावडर, हळद, धनेपूड टाकून हे मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न घालता चांगलं मिक्स करायचं. यात आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेतली आहे, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं याचं घट्टसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप पातळही नाही. हे बघा अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत माझं हे पीठ भिजवून झालं आहे. आता एक सुती कपडा घ्यायचा, तो ओला करायचा आणि त्यावर आता छोट्या आकाराचे गोळे घेऊन याचे धपाटे आज आपण बनवून घेणार आहोत. बोटांच्या मदतीने छान पातळसर असं हा धपाटा थापून घ्यायचा आहे. हातांना थोडंसं तुम्ही हात ओला करून हे धपाटे थापून घेऊ शकतात. पातळसर असा धपाटा मी इथे थापून घेतला आणि त्यानंतर त्याला अशा पद्धतीने होल करून घेतले, म्हणजे छान दोन्ही बाजूंनी तेल टाकून हे व्यवस्थित भाजलं जातं. आता मी इथे तवा गरम करून घेतला. मध्यम आचेवर दोन्ही बाजूंनी आता हे धपाटे छान भाजून घ्यायचे. हे बघा अर्धा चमचा मी इथे तेल घातलंय आणि खालची बाजू एक 3-4 मिनटं भाजून झाली की आता उलट करून घेऊयात आणि त्यानंतर ही दुसरी बाजूसुद्धा आता ह्याच पद्धतीने भाजून घ्यायची. बघू शकता रंगसुद्धा अगदी मस्त आलाय आणि चवीलाही तितकेच छान होतात. जर कधी नाश्त्याला काय बनवायचं हे सुचत नसेल किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा बेत नक्कीच करू शकतात आपण, कारण सांडगे हे डाळींपासून बनवलेले असतात आणि त्यामुळे याची चव ही अप्रतिम होते. आता ते भाजून झाल्यानंतर एखाद्या जाळीवर काढून ठेवा, म्हणजे त्याची वाफ ही रिलीज होते. आता सारख्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा धपाटे मी इथे बनवून घेते आणि अगदी फटाफट बनवून तयार होतात, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही.
अगदी पौष्टिक, मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकतात. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. हे धपाटे तुम्ही दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकतात. मी इथे लोणचं आणि दही घेतलं होतं. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.